नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाच्या आठव्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार अठरामध्ये एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले चार जिल्हे आणि सत्तावीस तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात अमरावती जिल्ह्यातल्या धारणी तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
अमरावती जिल्ह्यातला धारणी हा सातपुडा पर्वताच्या मेळघाट पर्वतरांगांमध्ये वसलेला तालुका आहे. त्याचं एकूण क्षेत्रफळ एक हजार चारशे पंच्याण्णव पूर्णांक पंचावन्न चौरस किलोमीटर असून तालुक्याची लोकसंख्या एक लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे पासष्ट इतकी आहे. तालुक्यात पस्तीस हजारापेक्षा जास्त कुटुंब राहतात. तालुक्यातली बहुसंख्य अर्थात एक्क्याण्णव टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. शहरी भागातलं साक्षरतेचं प्रमाण पंच्याऐंशी पूर्णांक आठ दशांश टक्के असून ग्रामीण भागातलं साक्षरता प्रमाण चौऱ्याहत्तर पूर्णांक सात दशांश टक्के इतकं आहे. नीती आयोगाच्या आकांक्षित तालुक्यात धारणी तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. पाच जुलै रोजी तालुक्यात संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. शिक्षण, आरोग्य, कृषी, पशुसंवर्धन, पाणी, स्वच्छता, भौतिक सुविधा, पायाभूत सुविधा या निर्देशांकांच्या प्रगतीचा आढावा यावेळी घेण्यात आला. या अभियानांतर्गत येणारे निर्देशांक आणि ते पूर्ण करण्यासाठीचा आराखडा याविषयी उपस्थित अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी पथफेरी काढून संपूर्णता अभियानाबाबत जनजागृती केली. तसंच हे अभियान पूर्ण करण्याची शपथ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतली. त्यानंतर मेळघाटातले माता आणि बालमृत्यू रोखण्यासाठी गर्भवती महिलांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पथनाट्य सादर केलं.
तालुक्यातल्या अभियानाविषयी माहिती देत आहेत आकाशवाणीचे अमरावती जिल्ह्याचे प्रतिनिधी जयंत सोनोने.
झाडांची गर्दराई व घाटांचा मेळ असलेल्या मेळघाट प्रदेशात भारत सरकार व जिल्हा प्रशासनाच्या वतीने सध्या संपूर्णता अभियान सुरू आहे. या अभियानात भारतातील पाचशे तालुक्यांची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये धारणी तालुक्याचा सुद्धा समावेश होता. या ठिकाणी असणाऱ्या पोषण आहार, मातृत्व लाभ योजना, कृषीपूरक योजना, उच्च रक्तदाब, मृदा व आरोग्य कार्ड, निधी प्राप्त करणारे स्वयंसहायता बचत गट अशा विविध इंडिकेटर्सवर काम करण्यात आले होते. या ठिकाणी जिल्हाधिकारी सौरभ कटियार व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांच्या सकारात्मक निर्णय व मार्गदर्शनाचा रिझल्ट दिसू लागलेला आहे. कधी काळी चारशेच्या घरात असलेला धारणी तालुका आता अवघ्या दोनशे चौऱ्याऐंशीव्या क्रमांकावर आलेला आहे. तर या ठिकाणी झालेले अनेक सकारात्मक बदल व संपूर्णता अभियानाच्या माध्यमातून झालेलं काम निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी अमरावतीहून जयंत सोनोने.
धारणी तालुक्याचा समावेश आकांक्षित तालुक्यात करण्यात आल्यानंतर संपूर्णता अभियानाअंतर्गत तालुक्यात विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. तालुक्यात गर्भवती महिलांचं प्रसूतीपूर्व काळजीसाठी नोंदणी करण्याचं प्रमाण सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव शतांश टक्के असून पूरक पोषण आहार घेणाऱ्या गर्भवतींचं प्रमाण नव्वद पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्के आहे. उच्च रक्तदाबाचं निदान झालेल्यांची संख्या आठ पूर्णांक आठ दशांश इतकी असून मधुमेहाचं निदान झालेल्या रुग्णांचं प्रमाण सहा पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के आहे. तालुक्यातल्या त्र्याऐंशी टक्के स्वयंसहाय्यता गटांना फिरत्या निधीचं वाटप करण्यात आलं आहे. उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. याबाबत अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा म्हणाल्या,
अमरावती जिल्ह्यामध्ये दोन तालुका धारणी आणि चिखलदरा यांना सिलेक्ट केला गेलेला आहे. त्यामध्ये जे सहा इंडिकेटर्स आहेत, जसे गरोदर महिलांना तेरा आठवड्यामध्ये त्यांची नोंदणी घेणार, एन सी डीची तपासणी करणे, असं सहा इंडिकेटर्स आहे वेगवेगळ्या क्षेत्रामधून. आणि आपण जिल्हा परिषदमधून ह्या सहा इंडिकेटर्समध्ये हे दोन तालुका कसे पूर्ण शंभर टक्के करता येत त्याच्यासाठी आपण आता खूप सारा प्रयत्न करत आहोत. चार जुलैमध्ये संपूर्णता अभियानसाठी आपण भव्य एक प्रोग्राम घेतले होते दोन्ही तालुक्यामध्ये सुरुवात करायसाठी. त्याच्यानंतर आरोग्य विभाग, महिला बाल विकास विभाग, कृषी विभाग आणि माविमचे जे उमेदचे विभाग आहेत, आम्ही सगळ्यांचा मिळून प्रयत्न चालू आहे कसा आपण प्रत्येक जे इंडिकेटर आहेत त्यामध्ये आपण शंभर टक्के कसं हासिल करायचे. स्पेसिफिकली जरी एस एच जीना रिव्हॉल्विंग फंड द्यायच्याबद्दल असते तर आपला आता ड्राईव्ह चालू आहे की ह्या दोन्ही तालुक्यामध्ये एस एच जीचे ग्रुप्स आहेत त्यांना लवकरात लवकर आयडेंटिफाय करायचे आणि त्यांना हे रिव्हॉल्विंग फंड लवकरात लवकर त्यांना द्यायचे. सेकंड आहे, आपण आरोग्य विभागामार्फत भरपूर कॅम्प्सचे आयोजन आपण करत आहोत.
संपूर्णता अभियानाअंतर्गत धारणी तालुक्यात गरोदर मातांची नोंदणी करणं, एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाकडून गरोदर मातांना पूरक पोषण आहार पुरवणं या विषयांवर विशेष भर दिला जात आहे. गर्भवती महिलांचा पोषण आहार आणि स्वच्छता यावर विशेष भर या अभियानात देण्यात येत आहे.
अनेक महिलांना पोषण आहाराची योग्य माहिती नसते. आपल्यासाठी आणि आपल्या बाळासाठी कोणतं अन्न पोषक ठरेल याची त्यांना जाणीव नसते. या माहितीच्या अभावामुळे कुपोषणासारख्या समस्या उद्भवतात. बरेचदा संतुलित आहाराविषयी आपण ऐकतो, पण प्रत्यक्षात संतुलित आहार म्हणजे काय हे समजत नाही. त्यामुळे या अभियानाच्या माध्यमातून कलर कोडेड प्लेट्स अर्थात विविध रंगाने सजवलेल्या ताटाच्या माध्यमातून संतुलित आहाराची संकल्पना स्पष्ट करण्यात आली आहे. जेवणाच्या ताटात पांढरा, तपकिरी, नारिंगी, हिरवा आणि जांभळा असे पाच रंगांचे रकाने करण्यात आले. पदार्थांचे स्टिकर लावलेले लोहचुंबक मातांना देण्यात आले. पदार्थांच्या रंगानुसार त्या विशिष्ट रंगावर पदार्थांचं चित्र असणारा चुंबक मातांनी ठेवावा असं सांगण्यात येतं. बरेचदा महिलांचा फक्त तपकिरी रंगाचा रकानाच भरला जातो, कारण त्यांच्या आहारात चपाती, भाकरी अशाच पदार्थांचा समावेश असतो. हिरव्या भाज्या, पालेभाज्या, गाजर या पदार्थांचा समावेश आहारात नसल्यामुळं त्या रंगांचा रकाना रिकामाच राहतो. जो रकाना रिकामा राहिला असेल त्या पदार्थाची कमतरता आपल्या आहारात आहे हे महिलांच्या लक्षात आणून देण्यात येतं. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात कोणते पदार्थ असायला हवेत हे अतिशय सोप्या पद्धतीने महिलांना समजावून सांगता येतं. ग्रामीण भागातल्या नागरिकांची उच्च रक्तदाब, मधुमेह यासारख्या आजारांची चाचणी करणं तसंच उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांचा सहभाग वाढवणं या कामांचा समावेश संपूर्णता अभियानात करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे माती परीक्षण करून मृदा आरोग्य कार्डांचं वाटपही केलं जात आहे. याबाबत धारणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांनी सांगितलं.
आमचा धारणी तालुका हा डोंगराळ, आदिवासी बहुल असा हा तालुका आहे आणि या आमच्या तालुक्याचा समावेश देशातल्या पाचशे आकांक्षित तालुक्यापैकी असून आमचा क्रमांक त्यामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी आहे आणि आम्हाला संपूर्णता अभियानांतर्गत सहा इंडिकेटर्सवर आम्हाला काम करायचं आहे. त्याच्यामध्ये I C D S, आरोग्य आणि कृषी या विभागाचे हे इंडिकेटर्स आहेत आणि या इंडिकेटर्सवर आम्ही काम सुरू केलेलं असून येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये आमचा हा तालुका या आकांक्षितमधून बाहेर पडेल अशी आम्हाला आशा आहे.
तर श्रोते हो, हा होता अमरावती जिल्ह्यातल्या धारणी तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. पुढच्या अंकात येत्या सोमवारी पाच ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरी आणि सिरोंचा तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा हा आठवा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती समन्वय जयंत सोनूने, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.